गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात पावसानं जोरदार हजेरी लावली असूनच शेतीबरोबरच घरं, रस्ते आणि काही ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर हवामान विभागानं 26 सप्टेंबर रोजी राज्यभरात वादळी पावसाचा इशारा दिलाय. एकूण 33 जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. तर येत्या 4 दिवसात राज्याच्या कोणकोणत्या भागांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागानं वर्तवलाय याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती, तुम्ही व्हिडिओ तर पाहताय पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून एक व्हिडिओला लाईक नक्की करा. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेषतः घाटमाथा भागात मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला असून संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यात ढगांचा गडगडाट आणि विजांचा कडकडाटासह पावसाची शक्यता हवामान खात्यानं दर्शवली आहे. काही भागात हलका ते मध्यम पाऊस तर काही ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार आणि जळगाव जिल्ह्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. तर नाशिक, नाशिक घाटमाथा आणि अहमदनगर जिल्ह्यात वादळी ते वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, नागपूर आणि वर्धा जिल्ह्यात विजांचा कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तर बुलढाणा, चंद्रपूर, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आलाय. विदर्भातील जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. तसेच कोकण व मुंबई विभागातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह वादळी पावसाची शक्यता आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवला गेलाय. या सर्व जिल्ह्यांना येलो अलर्ट दिला गेलाय.